कोरोना विषाणू संसर्गाचं संकट आणि आजच्या परिस्थितीत देखील रक्ताचा तुटवडा पाहता भारतीय स्टेट बँकेच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून धाराशिवच्या उमरगा शहरातील SBI बँकेतर्फे दिनांक 21 जून रोजी शहरातील श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालया शेजारील SBI शाखेच्या प्रांगणात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराला शहर आणि परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. रक्ताचा तुटवडा पाहता देशातील सर्वात मोठी पब्लिक सेक्टर बँक म्हणजेच भारतीय स्टेट बँकेने आपल्या 70व्या वर्धापन दिनानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिराचे उद्घाटन उमरगा पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उमरगा मुख्य शाखेच्या व्यवस्थापिका शीतल रासकर, डॉक्टर पद्माकर चांदणे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून उपस्थित जनसमुदायाला बँकेचे कार्य आणि रक्तदानाचे महत्त्व सांगून शिबिराला सुरुवात करण्यात आली.
आणि छान वाटलं. आज तुम्हाला तुमच्या 70व्या वर्धापन दिनाच्या दिवशी रक्तदानासारखा समाजोपयोगी म्हणा किंवा जीवदान देणारा उपक्रम राबवावासा वाटला, याच्याबद्दल सगळ्यात पहिल्यांदा आपलं अभिनंदन. पण रासकर मॅडम ज्यावेळी इथं आल्या त्यावेळेपासून SBIच्या बद्दलची जी सकारात्मकता आहे ती आपल्या तालुक्यात खूप ऐकायला मिळाली. म्हणजे SBIचा कारभार आणि रासकर मॅडम याची सांगड घातली तर ती खूप छान आहे. आणि रासकर मॅडममुळे इथं प्रत्येकालाच आधार वाटतो की नाही मॅडम आहेत, लोन घ्यायचं मॅडम आहे, काही अडचण आली मॅडम आहे, आमच्याकडनं काही फ्रॉडच्या आमच्याकडे केसेस आल्यात आम्ही लगेच मॅडमना सांगतो किंवा आपण आहात सगळे, आपण पण आम्हाला नेहमी सहकार्य करता. आम्हालाच नाही तर तालुक्यातल्या म्हणजे सर्वसामान्य लोकांना पण तुम्ही खूप अगत्याने आणि सौजन्यपूर्ण वागणूक देता, त्याच्याबद्दल मी आपले आभार मानते.
गंभीर आजारातील रुग्णांसह प्रसूती दरम्यान रक्तस्राव होणाऱ्या महिला, अपघातात जखमी होणाऱ्यांना वेळप्रसंगी रक्त न मिळाल्यामुळे त्यांचा जीव धोक्यात सापडत आहे. ही बाब लक्षात घेता बँकेने आयोजित केलेले हे रक्तदान शिबिर कौतुकास्पद असल्याबाबत पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांनी यावेळी सांगितले. या रक्तदान शिबिरात एकूण 76 रक्तदात्यांनी रक्तदान केले असून प्रत्येक रक्तदात्यास बँकेतर्फे भेटवस्तू देण्यात आल्या.
विवेकानंदांची गोष्ट आहे. एकदा स्वामी विवेकानंद एक नदी किनारी थांबले होते आणि एक साधू महाराज असतात, ते पाहतात त्यांना की अरे हे तर स्वामी विवेकानंद आहेत, इथे का असे थांबलेत, म्हणून त्यांना जाऊन विचारतात की तुम्ही असे इथे का थांबला आहात. तर विवेकानंदजी म्हणतात की मला नदी किनारी जायचं, मी नावेची वाट बघतोय. तर तितक्यात नाव येते, दोघेही त्यात बसतात आणि नदी पलीकडे जातात. उतरल्यानंतर ते विवेकानंद त्या नावाड्याला 1 रुपया देतात, 50 पैसे त्यांचे आणि 50 पैसे साधू महाराजांचे.
साधू महाराज म्हणतात, विवेकानंदांना म्हणतात, तुम्ही एवढे विद्वान आहात, तुमची एवढी कीर्ती पसरलेली आहे आणि तुम्हाला नदी पार स्वतःहून करता येत नाही, म्हणजे तुम्हाला एक नावाड्याची मदत घ्यावी लागतीये. तर मी असतो, म्हणजे ते त्यांना दाखवतात त्यांच्या ज्या सिद्धी असतात त्यांना प्राप्त झालेल्या, त्या सिद्धीनुसार ते 5 मिनिटात नदी पलीकडे जातात आणि येतात. तर ते म्हणजे हे मी 5 मिनिटात करतो. तर मग स्वामी विवेकानंद त्यांना विचारतात की ही सिद्धी प्राप्त करण्यासाठी तुम्हाला किती वर्ष लागली? तर ते साधू महाराज म्हणतात की मला हे 15 वर्ष लागली. तर स्वामी विवेकानंदांचं उत्तर त्याच्यावर राहतं की जी गोष्ट 1 रुपयामध्ये होते, 50 पैशामध्ये होते, त्या गोष्टीला तुम्ही 15 वर्ष निरर्थक घालवले. हेच जर काम तुम्ही चांगल्या गोष्टीसाठी, समाजोपयोगासाठी जर वापरलं असतं तर तुमचं नावही माझ्यासारखंच झालं असतं. म्हणजे सांगण्याचा उद्देश एकच आहे की आपण आपल्या जीवनामध्ये जे निरर्थक वेळ वाया घालतो तो ह्या सत्कारणी जर आपण वापरला तर नक्कीच आपली ही प्रसिद्धी होते. आणि आज वेळात वेळ काढून अश्विनी मॅडम या कार्यक्रमासाठी आल्या, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
या रक्तदान शिबिरात एकूण 76 रक्तदात्यांपैकी 20 रक्तदाते हे बँकेचे अधिकारी आणि कर्मचारी असून 56 रक्तदाते हे शहर आणि परिसरातील खातेधारक, नागरिक आणि सामाजिक कार्यकर्ते तथा संघटनेचे पदाधिकारी आहेत.
सर, आज आपल्या भारतीय स्टेट बँकेचा 70वा वर्धापन दिन आहे. 2 जुलैला वर्धापन दिन आहे. त्यानिमित्तानं आज पूर्ण भारतभर आपण हा रक्तदान शिबिर राबवलेला आहे. तर आज उमरगा आणि state bank of India Shivaji Chowk Umarga या दोन्ही शाखेच्या संयुक्त विद्यमाने आज आपण इथे कॅम्प घेत आहोत आणि चांगला प्रतिसाद आहे आणि आपल्या स्टेट बँकेविषयी लोकांचं खूप चांगलं मत आहे. काल मॅडमनी बाईट दिल्यानंतर आज जवळपास लोकांची खूप गर्दी झाली. सर्व ग्राहक ही खूप अग्रेसर आहेत याच्यामध्ये आणि येऊन आपला सहभाग नोंदवत आहे. आपलं एक कमीत कमी 150 लोकांची तर आपल्या इथे सहभाग होईल हे आपल्याला अपेक्षित आहे.
यावेळी माडज शाखेचे अनिरुद्ध बोरकर, मुरुम भगवान भोपळे, डाळिंब शाखेचे मनोजकुमार जरुपला, गुंजोटी शाखेचे मोहित मेश्राम, बलुसर शाखेचे काशीनाथ मठपती, क्षेत्र अधिकारी शैलेश बिराजदार, आशिष गौरीकर, धीरज धनीधर आदी बँक अधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती होती.
जय जिजाऊ. मी अण्णासाहेब पवार. आज SBI शाखा उमरगा या शाखेचे मुख्य शीतलताई रासकर यांनी NTVच्या माध्यमातून जाहीर केलं होतं की रक्तदान शिबिर या उमरगा तालुक्यामध्ये आहे. म्हणून आज संभाजी ब्रिगेड मी तालुका प्रमुख सर्व टीम घेऊन या आज SBIच्या रक्तदान शिबिरात रक्तदान केलेलं आहे. प्रत्येक तालुक्यातून प्रत्येक महाराष्ट्रामध्येही चाललेली आहे. त्या पद्धतीनं आपण प्रत्येक जणांना रक्तदान केलं पाहिजे आणि सहकार्य केलं पाहिजे, एवढंच बोलतो. जय जिजाऊ, जय शिव.
रक्तदान किती गरजेचं असं वाटतं?
खूप ह्या काळाची गरज आहे सर रक्तदान करणं.
रक्तासाठी काही लोक भटकत असतात, त्यांना रक्त मिळालं पाहिजे आणि ज्याच्याकडे आहे त्यांना देण्याची दानत ठेवली पाहिजे. सर, गेली आता माझं वय रनिंग 26 वर्षानंतर पहिल्यांदा बघितलं की कोण्यातरी बँकेनं हे राबवलं गेलेलं आहे. खूप एकदम चांगला संदेश हा महाराष्ट्रामध्ये जाऊ शकतो, सगळ्या ह्याच्यामध्ये फिरू शकतो आणि चांगलं ह्याने गाजवलेलं आहे. खूप चांगल्या पद्धतीने मॅडम का केला. माझी त्यांची पहिलीच भेट आहे. त्यांच्या थोड्या 1-2 मिनिटाच्या बोलण्यातून कळालं की मॅडम सर्वसामान्यांसाठी काम करू शकतात असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे.
प्रतिनिधी sachinbidri, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.